नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक विभागांना पाठविण्यात आलेले आहेत. या विषयाचा एक जी आर राज्य शासनाच्या माध्यमातून आठ आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वयोवृद्ध भूमिहीन शेतमजुरांना जो अर्थसहाय्य दिला जातो या संदर्भातील हा निधी असणार आहे. जर तुम्हाला आतापर्यंत तुमच्या खात्यावरती पैसे आलेले नसतील तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता संजय गांधी निराधार अनुदान व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी किती निधी असणार आहे, वृद्ध भूमिहीन शेतमजुरांसाठी किती निधी असणार आहे हे आता संपूर्ण जाणून घेऊयात. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकशे सतरा कोटी अठरा लाख बासष्ट हजार व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सेहेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख सत्तर हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतुदीतून संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये रक्कम सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता यामध्ये हे जे निधी आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी आठ कोटी एकोणचाळीस लाख दोनशे नव्वद रुपये पाठविण्यात आलेले आहे. त्यानंतर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांसाठी ही निधी आहे ही निधी आहे तीन कोटी अठ्ठावीस लाख एकवीस हजार नऊशे रुपये इतका निधी बिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरिता वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार अनुदान योजना किंवा वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना जो अर्थसहाय्य राज्य शासनाच्या माध्यमातून दिला जातो दीड हजार रुपये प्रति महिन्यासाठी, ज्या लाभार्थ्यांना हे अनुदान मिळालेले नाही अशा लाभार्थ्यांसाठी जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस चा आता जो काही अर्थसहाय्य दिला जातो पंधराशे रुपयाचे तुमच्या खात्यावरती जे जमा झालेले नव्हते हे पैसे आता तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा केले जाणार आहेत. यासाठी निधी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे विभाग आहेत ते कोणकोणते विभाग पात्र आहेत हे सुद्धा जाणून घेणे गरजेचे आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार चोवीस साठी सर्व विभाग पात्र आहेत. त्यानंतर वृद्ध भूमिहीन शेतमजुरांसाठी जो अर्थसहाय्य दिला जात होता यामध्ये सुद्धा सर्व विभाग पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना हे अनुदान आलेले नाही त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हे पैसे जमा होतील. तर पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.